शेगाव एसटी महामंडळाच्या आगारात प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचं चित्र समोर आलं आहे. संपूर्ण एसटी बस आगार प्रशिक्षणार्थी विद्यार्थी चालवत असल्याचा धक्कादायक वास्तव समोर आलं. यामुळे प्रवाशांची सुरक्षा धोक्यात आल्याचे चित्र दिसत आहे. एसटी आगारात प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना रात्रपाळीत काम करण्यास नियमानुसार मनाई असताना शेगाव आगारात मात्र रात्रपाळीत संपूर्ण प्रशिक्षणार्थी विद्यार्थी बसची दुरुस्ती करताना दिसून आले आहेत. मात्र कायमस्वरूपी असलेले मेकॅनिक दांडी मारून संपूर्ण आगार प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांवर सोडून प्रवाशांच्या जीवाशी खेळत असल्याचं चित्र एबीपी माझाच्या कॅमेऱ्यात कैद झाले आहे. याबाबत आगार व्यवस्थापक काहीही बोलायला तयार नाहीत. प्रशिक्षणार्थी विद्यार्थी दुरुस्त करत असलेल्या बसेस प्रवाशांना घेऊन रस्त्यावर धावत आहेत. कधी बसचे चाक निघून पडत आहे तर कधी बसेस रस्त्यावर नादुरुस्त होत असल्याचं चित्र दिसत आहे. असे असताना प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांच्या भरोशावर आगाराचा कारभार सुरू असल्याचं चित्र आहे. मात्र प्रवाशांची सुरक्षा यामुळे धोक्यात आल्याचे दिसून येते. शिकाऊ उमेदवारांच्या प्रशिक्षणादरम्यान या सूचनांची काटेकोरपणे अंमलबजावणी करणे आवश्यक असते. आगार पातळीवर शिकाऊ उमेदवारांचे हजेरी पत्रक, रजा आदेश नियमित तयार करण्यात यावे. शिकाऊ उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत बिघाड दुरुस्तीसाठी तसेच वाहनाच्या दुरुस्तीसाठी आगाराबाहेर पाठवू नये. शिकाऊ उमेदवार यांच्या कामाची वेळ प्रथम पाळी म्हणजेच सकाळच्या दरम्यान ठेवण्यात यावी. शिकाऊ उमेदवार यांना कोणतेही वाहन चालवण्याची परवानगी नसून त्यांना आगार पातळीवरील कोणतेही वाहन चालू देऊ नये. शिकाऊ उमेदवार प्रशिक्षण घेत असताना यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व काळजी घेण्यात यावी. तसेच सदर शिकाऊ उमेदवारांना प्रशिक्षण घेताना त्यांचा अपघात किंवा इजा होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यावी. प्रशिक्षणादरम्यान एखाद्या शिकाऊ उमेदवाराचा अपघात किंवा त्याला इजा झाल्यास त्याची तातडीने माहिती घ्यावी. तसेच विभागीय कार्यशाळेस माहिती द्यावी. प्रवाशांच्या जीवाशी खेळ नको. वर्कशॉपमध्ये प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांकडून महामंडळ नियमबाह्य पद्धतीने एसटीचे काम करत असून प्रवाशांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप होत आहे. महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी व महाराष्ट्र सरकारने प्रवाशांच्या जीवाशी खेळ करू नये अशी मागणी करण्यात येत आहे. ज्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण नाही त्यांच्याद्वारे एसटीचा मेंटेनन्स केला जातो. यामध्ये कोणत्याही प्रकारचा अपघात झाला तर याला कोण जबाबदार राहणार अशी विचारणाही करण्यात येत आहे. मंडळी, या एसटीच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की आम्हाला कळवा. एसटी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.